नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. लोकसभा निवडणुकीच्या वेळी अनेक पारंपरिक मतदात्यांची मतदान यादीतून नावे गायब झाल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या मतदात्यांसह नवीन मतदात्यांना मतदार यादीत नाव समाविष्ट करण्याचे सोयीचे व्हावे यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे कल्याण पूर्वेतील अमराई विजयनगर येथील पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात नवीन मतदार नोंदणी विशेष मोहीम आणि शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे औपचारिक उद्घाटन कल्याण जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे यांच्या हस्ते करण्यात आले. विभागीय शाखा अभय पांडुरंग देसाई यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात आलेल्या शिबिराच्या उद्घाटन समयी अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरात विविध शासकीय योजना, नवीन मतदार नोंदणी विशेष मोहीम, आयुष्यमान भारत योजना कार्ड, पॅन कार्ड नवीन व अपडेट, वयोश्री योजना, ज्येष्ठ नागरिक, श्रमिक लेबर कार्ड, श्रम कार्ड, स्मार्ट कार्ड, मतदान कार्ड नवीन व अपडेट, महिला बाल संगोपन योजना, लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, माझी लाडकी बहीण योजना अशा अनेक योजनांचा लाभ एकाच ठिकाणी नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आला. जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी शहर प्रमुख शरद पाटील, विधानसभा प्रमुख नारायण पाटील, उपशहर प्रमुख हेमंत चौधरी, उपशहर संघटक शांताराम दिघे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी उपशहर प्रमुख गबाजी लाड, उपशहर संघटक मेघनाथ चव्हाण, प्रतीक महिले, विभाग प्रमुख सत्यवान खेडेकर, उपविभाग प्रमुख महेंद्र ऐटमे, राजेश पेडणेकर, कृष्णकांत मोरे, राजेंद्र वैशविकेर, संजय पिंगळे, अनंत आंबरे, अनंत कदम, तानाजी भोर, शाखा प्रमुख 99 अमराई अभय पांडुरंग देसाई, कल्याण पूर्व विजयनगर 98 प्राण आप्पासाहेब भोसले, शाखा प्रमुख सोमनाथ भोईर आणि उपशाखा प्रमुख देवदान केदारे, पुरुषोत्तम बारापत्रे, सचिन चिपळूणकर, राजू महाले, संदीप सोनावणे, लक्ष्मीकांत शिंदे, राकेश परब, गणेश कांबळे, संजय परब, महिला उपशहर प्रमुख नलिनी कदम, उपशहर संघटक मनीषा मोरे, उपविभाग संघटक दीपाली बेहरे, शाखा संघटक दीपाली जाधव, श्रावणी देसाई, रेश्मा कदम, श्वेता सेठ, शोभा निकम, अक्षदा कदम, गीताली लाड, स्नेहा अब्रे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, गटप्रमुख, युवासेना, महिला आघाडी आणि विभागातील सर्व शिवसैनिक यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. काय सांगणार आहे, आज आपल्या प्रभागात आपण नागरिकांच्या सुविधेसाठी शिबिराचं आयोजन केलेलं आहे, तर काय असणार आहे आपलं?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 99, 98, 100 या विभागाच्या वतीने या ठिकाणी शासकीय दाखले आणि त्याचप्रमाणे आता जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये कल्याण पूर्व मतदारसंघात 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात 50,000 लोकांची, जुन्या लोकांची मतदारांची नावं गायब आहेत आणि त्या अनुषंगाने आमच्या सगळ्या पदाधिकारी विचार करून हे शिबिर वगैरे आमचे जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शरद पाटील शहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त वयाची ज्यांना 18 वर्ष पूर्ण झालेले आहे, त्यापासून आतापर्यंत वयोवृद्धांपर्यंत मतदार नोंदणी या ठिकाणी चालू झालेली आहे. कारण आमचे ज्येष्ठ मतदार यांना पण ह्या लोकसभेमध्ये आपल्याला मतदान त्यांना करायला मिळालं नाही, ते वंचित राहिलेले होते. त्यामुळे हे शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या विविध योजनांच्या संदर्भातही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
Bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.